नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज मी आहे दादर वेस्टमध्ये. दादर वेस्टमध्ये एक छोटस स्टॉल आहे, पण त्या स्टॉल वरती आपल्याला खूप छान अशा चप्पल, सँडल आणि फ्लॅटमध्ये ही चप्पल्स आपल्याला मिळून जातील. आणि यांच्याकडे जी प्राइस रेंज स्टार्ट होते 250 आणि 300 ह्याच रेंजमध्ये आपल्याला इथे चप्पल मिळतील. एक्झॅक्टली ते स्टॉल आहे कुठे ते मी तुम्हाला सांगते. दादर वेस्टमध्ये तुम्ही आल्यावर माझ्या समोरच तुम्ही पाहताय प्लाझा सिनेमा आहे. प्लाझा सिनेमाच्या अगदी समोर असलेलं आहे श्री शिवाजी मंदिर आपलं, त्याच्याच जवळ असलेलं ह्या दादांचं शॉप आहे. या दादांच्या शॉपमध्ये आज आपण या सर्व चपला पाहणार आहोत आणि त्याची किंमत मी तुम्हाला सांगितली 250 ते 300 रुपयापासून आहे. तर आणि यांचा टायमिंग आहे दुपारी 12 ते रात्री 9:30 पर्यंत, All Day's Open असणार आहे. तर सुरुवात करूया आपण व्हिडिओला. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बोला.
नमस्कार दादा, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
हा,
तुमचा हा किती वर्ष जुना स्टॉल आहे आणि तुमच्याकडे?
माझा हे दादरला मला 10 वर्ष झालाय आणि आपला हे सगळं होममेड आहे.
अच्छा, होममेड आहे.
असं काय नाही की रेडीमेड नाही, मी स्वतः बनवून हे सगळे विकतो.
अच्छा, मॅन्युफॅक्चरिंग तुम्ही स्वतःच?
स्वतःचा माझा ते. आणि जे सिलेक्टेड आयटम माझ्याकडे रेग्युलर बराचसा 12 महिने असतो. आणि याच्यामध्ये बेनिफिट काय तुम्हाला, इन केस माझ्याकडून काय परचेस केलं तुम्ही की 3-4 महिन्यात काय प्रॉब्लेम झाला ते पण मी रिपेअर करून देतो, त्याचे मी पैसे घेत नाही.
हा, अच्छा, घेत नाही. तर सर्वात महत्वाचं हे, दादांकडे जर आपण कुठलं इथे आपल्याला आवडलेलं एक आपण चप्पल किंवा सँडल असं घेतोय तर ते आपल्याला काय प्रॉब्लेम आला तर 3 महिन्याच्या आत ते आपल्याला रिपेरी करून देतील.
माझा वॉरंटी सगळं मी विकतो.
आता दादा मला किंमत सांगा आणि कुठले कुठले पॅटर्न आहेत
माझी स्टार्टिंग किंमत आहे, माझी दोनच किंमत आहे, 250चा आहे आणि 300, दोन रेंज माझ्याकडे असतो रेग्युलर.
असतात?
हा, हे फ्लॅटचा जेवढा आहे 250चा आहे, हे सगळं 250चा आहे.
हा,
300चा एक हा रेंज आहे, एक हा रेंज आहे 300चा आणि हा 300.
म्हणजे साडीवर वगैरे नेसण्यासाठी छान आहे, यूज करू शकतात.
हा रेग्युलर मतलब कॅज्युअल फॉर्म दोन्हीवर तुम्ही यूज करू शकता, दोन्हीवर फॉर्मल दोन्हीवर असतो.
कॅज्युअल आणि फॉर्मल साठी बेस्ट आहे.
आणि तुमच्या आशीर्वाद आपल्याकडे जे कस्टमर घेतो ना ते परत येतो घ्यायला, त्यांच्या फ्रेंडला घेऊन येतो आणि आपल्या कस्टमरला कम्फर्ट जास्त फील होतो त्यांना,
अच्छा, ऍक्च्युली हा व्हिडिओ करण्याचं कारण मी या दादांकडनं घेतलेले आहेत. मला माहिती की कसं कम्फर्टेबल, मेन काय आपण चप्पल घातल्या कम्फर्टेबल पाहिजे.
कम्फर्ट फील होला पाहिजे ते.
जर तेच नसेल तर ती चप्पल घालण्यात काय अर्थ नाही, नाहीतर मग पायाचे गोळे वगैरे हील असला की प्रॉब्लेम होतो. तर हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग ह्यांचं आहे, त्याच्यामुळे या सर्व टाईप आहे. दादा आता आपल्याला थोडं काढून दाखवा.
हे बघा, तुम्हाला हे फ्लॅट दाखवतो मी. हे फ्लॅट कसं आहे, हे 250 कसं तुम्ही ट्राय करा.
हा, याच्यात कलर्स.
हे 250चा रेंज आहे. हो,
250चा रेंज आहे.
याच्यामध्ये कलर तुम्हाला बराचसा 12 महिना भेटेल बघा.
आणि ह्याच्यात किती कलर्स आहेत?
हे बघा, हा एक कलर आहे, टॅन कलर आणि ब्लॅक येतो बघा.
वाव, छान आहेत या.
हे ब्लॅक कलर.
आणि कम्फर्टेबल आहे.
हो, तुम्ही हे पावसाळ्यात पण वापरू शकतो.
अच्छा, पावसाळ्यात पण यूज करू, ऑल सीझन.
हे बघा, ऑल सीझन येते. आणि फ्लाईटमध्ये माझ्याकडे हे रेग्युलर असतो.
हा
त्याच्यामध्ये 3 कलर आहे.
हा,
हे बघा, 250चा आहे, याच्यामध्ये ब्लॅक आणि ब्लू. हे बघा, हे फ्लॅट बघा,
ब्लॅक आणि ब्लू. याच्यात दुसरा पेअर कुठे?
याच्यामध्ये ब्लू ब्लॅक भेटणार, ते पण दाखवतो.
हे ब्ल्यू मध्ये,
हे तुम्हाला हा ब्लॅक पण येणार त्याच्यामध्ये.
ब्लॅक मध्ये पण आहे ना?
हे बघा, हे सगळं 250च्या रेंजमध्ये आहे. आणि बराचसा 12 महिना पॅटर्न साईज असतो. आणि साईजचा मेन किती लहान तेवढी लहान, 4 नंबर ते 11 नंबर सगळ्यांचा असतो माझ्याकडे. ठीक आहे.
अच्छा, 4 नंबर ते 11 नंबर.
हा स्टार्टिंग साईज आहे, किती लहान पाहिजे, लहान पाहिजे जास्त गिराक माझ्याकडे. हे बघा, ब्लॅक आणि रेग्युलर असतो आपल्याकडे पॅटर्न.
हा, खरंच छान आहे, कम्फर्टेबल आहे मेन.
हे सगळं 250चं आहे. हा, फिटिंग कसा कम्फर्ट असतो आणि कुशनिंग असतो त्याच्यामध्ये. हे सगळं कुशनिंग वेअर आहे.
हे आता आपले प्लेन मध्ये झाले, आता आपल्याला हिल मध्ये पण दाखवा.
हा, हिल मध्ये तुम्हाला दाखवतो. राईट पाय बघ, तुमचा पाय हे बघा, हे प्लेन, हे आपण 250चा रेंज आहे. हा हिल मध्ये आहे.
250चा रेंज.
हा, हे पण हिल मध्ये.
हे पण 250 ला आहे. मी वॉकही करून बघते दादा,
वॉक करा, वॉक करून दाखवा. मागे ती साईडला वॉक करा, हा इकडे वॉक करून बघा.
कम्फर्टेबल आहे.
याच्यामध्ये कलर बघा, एक हा कलर आहे, ब्राऊन आहे.
हा, ओके.
हे सगळं 250चा रेंज आहे.
ब्राऊन मध्ये पण छान आहेत खरंच.
ब्राऊन आहे, बेज आहे.
ब्राऊन आणि ब्लॅक कशावरही मॅच होऊन जाईल.
हे बघा, हे कलर सगळं कलर बेसिक कलर ना, सगळं मॅच.
बेसिक आहे. आपण छान वाटतंय. तुम्हाला जर कमी हिल मध्ये पाहिजे नसेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे.
हे सगळे 1.5 इंच आहे ते. आणि हिलचे ऑप्शन जास्त आहे, ते तुम्हाला लागतं सगळं वन पीस असतो ते, अटॅचमेंट आहे, सगळं वन पीस असतो ते.
हा.
आणि इन केस काय इकडून ब्रेक झाला, काय ब्रेक झाला, मला आणून द्यायचा, बनवून जातं त्याला पैसे. हे बघा, तिन्ही कलर,
बनवून देतात. आपण कलर छान वाटतोय, Skin colour.
हा स्किन कलर आहे ते.
आणि दादा मला आहे ना यातलेही दाखवा साडीवरती वेअर करण्यासाठी.
हा साडीवरचं दाखवतो तुम्हाला. हे बघा,
त्याचीही किंमत आपल्याकडे 300च आहे.
300 आहे ते.
इथे आपण पाहतोय साडीवरच्याही बऱ्याच आहेत. पुन्हा एकदा सांगते, या स्टॉल वरती आपल्याला 250 आणि 300 या दोन रेंज मध्येच मिळेल.
हे बघा, हा जे 300ला आहे, हे 300 आयटम आहे.
हा,
हे 300 आहे. साडी ड्रेसवर कसावर घाला तुम्ही. हा, हे पण हा कलर आहे त्याच्यामध्ये आणि हा कलर आहे कॉपर कलर.
कशावरही घाला. वाव,
हे जे आयटम बराचसा 12 महिना असतो.
छान आहे. आपण
हे 300चा रेंज आहे.
300च्या रेंज.
हा,
याच्यात आपल्याला दोन कलर्स मिळतील, एक कॉपर मध्ये आणि एक रेग्युलर आहे.
दोन कलर, हा कॉपर आणि हा रेग्युलर असतो. काय हे दोन कलर बेसिक कलर सगळं जातो. ज्यांना डार्क पाहिजे तो कॉपर घेतो आणि ज्यांना लाईट कलर जास्त जास्त आवडतो तो रोज गोल्ड घेतो.
हा, हे पावसाळ्यात पण ठीक आहे यूज करण्यासाठी.
हे पावसाळ्यात वापरू शकतो.
मेन याचं कम्फर्टेबल काय आहे हे मी परत एकदा सांगते.
हा,
हे जे कुठेही म्हणजे असं एक्स्ट्रा नाहीये,
पुरा वन का हे नाही आहे, एक्स्ट्रा नाही, म्हणून ते वन पीस आहे ना, त्याच्यामध्ये बॅलन्स मध्ये असतो.
बॅलन्स आहे.
हे बघा, हे पण 300चा रेंज आहे.
हा,
याच्यामध्ये बेज कलर नाही, व्हाईट असतो. फिटिंग बघा कसं असतो.
आणि ही कशी आहे, म्हणजे पटकन निघत नाहीये.
नाही ना, नाही निघत नाही.
आपण ट्रेन मधनं वगैरे ट्रॅव्हल करतो ना, त्यासाठी ही बेस्ट आहे. कारण ही मी कॅरी केलेली दादांकडनं,
हे बघा, याच्यामध्ये हा ऑफ व्हाईट आहे आणि व्हाईट आहे. बघा, हा व्हाईट आहे, तो व्हाईट कलर आहे बघा, तो व्हाईट कलर आहे.
आपण पाहू शकतो. व्हाईट आहे ना. ह्याची रेंज काय आहे दादा?
हे 300चं आहे. हे अंगठ्यावाला आणि हा जे आयटम आहे ना, हे ऍक्च्युली कॅटलॉगची कॉपी येतो.
हा, छान वाटतात ते.
हे पण 300चा रेंज आहे.
पण दादा ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळी क्वालिटी आहे.
हा बघा, दाखवतो. हे पण 300चा आहे. याच्यामध्ये कलर दाखवतो तुम्हाला.
हा, याच्यात कलर्स ही दाखवा आपल्याला.
हे बघ, हे बेज कलर आहे, याच्या कलर आहे बघा. आणि हा, याच्यामध्ये अजून एक पॅटर्न आहे, हे बघा, हा पॅटर्न वेगळा आहे,
हा, स्किन कलर आहे. हा मला आवडला, छान वाटतं स्किन कलर. पण हे मटेरियल वेगळं आहे.
वेगळा आहे, मटेरियल वेगळा आहे. हे तुम्हाला
इथे आपण पाहू शकतो, ही जी मी घातली आहे ना, हे जे स्मूथ मध्ये एकदम, त्याचा हार्ड आहे.
हा स्मूथ आहे, तो हार्ड बॉटम आहे ज्याला हा हे पार्टी वेअर आहे, तर रेग्युलर पण यूज करू शकतो.
हा, हे आपण रेग्युलरही यूज करू शकतो.
हे बघा, ट्राय करून बघा.
मी घातलंय ते. आणि हे आपलं पार्टी वेअर आहे.
हे पार्टी वेअर मध्ये याच्यामध्ये 3 कलर असतो.
हे पण मी तुम्हाला दाखवते वेअर करून.
इथे गिराक येते ना, 7 कलर पार्टी वेअर साठी आहे.
हे पार्टी वेअर साठी, हे ज्याला कम्फर्टेबल वाटेल त्यांनी हे घेऊ शकतात.
हे बघा, याच्यामध्ये हे 250चा आहे. याच्यामध्ये 3 कलर आहे, व्हाईट आहे, येलो, ग्रीन.
250 ला आहे.
हे 250चा व्हाईट आहे, येलो, ग्रीन आहे.
याच्यात कलर्स ही आहे, व्हाईट, येलो, ग्रीन.
व्हाईट, येलो, सगळे कलर दाखवतो तुम्हाला. येलो आहे,
या व्हाईट मध्येच हा येलो कलर आहे.
येलो आणि ग्रीन. हे बघा.
अच्छा अच्छा.
आणि असा काय बराचसा 12 महिने कधी माझ्या कस्टमरला ते आयटम माझ्याकडे कलर सगळे भेटतात.
आणि हा एक आहे, हा तिसरा कलर आहे.
हा, हे 3 कलर आहेत त्याच्यामध्ये.
हे तीन कलर आहे. हा येलो आहे, ग्रीन आहे आणि व्हाईट आहे.
व्हाईट आहे, कोणी पण घेऊ.
यापैकी तुम्ही कुठलाही घेऊ शकता. याची किंमत जी आहे 250 आहे.
250चा आहे.
छोटासा स्टॉल आहे पण बरंच काही आपल्याला इथे मिळून जाईल.
हे पण 250चा रेंज आहे. त्याच्यामध्ये हा कलर आहे, ब्लॅक आणि ग्रीन आहे.
अच्छा, 250.
हे बेज कलर आहे, 250चा.
मी सगळे तुम्हाला दाखवते कारण एक आयडिया येईल. कम्फर्टेबल असणं गरजेचं आहे.
हा, मेन कम्फर्ट झाला.
खूप छान आहे पण.
स्वतःचा मेकअप आहे.
याचा ब्लॅक.
मॅन्युफॅक्चरिंग तुम्ही स्वतः आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही.
स्वतःचा मॅग्निफिकेशन आणि एकदम लहान साईज, कुठे नाही साईज भेटते, माझ्याकडे साईज असतो. 3 नंबर, 3 नंबर ते 11 नंबर सगळे साईज, स्टार्टिंग 3 नंबर.
अच्छा, सगळे मिळतील.
याचा ब्लॅक,
चप्पल एक एक नंबर मोठा पाहिजे.
त्याच्यामध्ये ब्लॅक आणि व्हाईट कलर असतो. फुल ब्लॅक सँडल 8 नंबर.
आपण पाहतोय या सँडल आहेत, सँडल ही regular साठी बेस्ट आहे.
Regular wear, regular use करू शकतो. तो याला पार्टी वेअर करायला पाहिजे तर तुम्हाला असा अँटी गोल्ड भेटणार आणि असा व्हाईट भेटणार. त्याच्यामध्ये सेम व्हाईट भेटणार. जो पहिले
या प्लॅटफॉर्म आहे आणि ह्याला हील आहे.
सेम, सगळे हिल सेमच येणार.
अच्छा, हील आहे.
एकच एवढी सिरियस आहे पण ना पीस. त्याच्यात कलर आहे त्याच्या.
आणि डायमंड मध्ये पण दादा होते ना?
डायमंड मध्ये इकडे मला 3 कलर भेटेल.
डायमंड मध्ये स्पेशली पाहिजे तर आपल्याला 3 कलर मिळतील. ब्लॅक आहे, एक क्रीम कलर आहे आणि हा एक वेअर केलाय हा ब्राऊन कलर आहे.
बेज आणि
असे आपल्याला मिळून जातील.
सगळं
आणि वरती मी अजून सँडलचे टाईप दाखवते. इथे सँडल मध्येही बरेच आहेत. तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही या स्टॉल वर येऊन घेऊ शकता. आणि कलर्स मी बरेच तुम्हाला आपल्या व्हिडिओ मध्ये दाखवलेत. पॅटर्न बरेच आहे. ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे आपल्याला योग्य दरात आणि आपल्याला चांगल्या क्वालिटीची मिळेल.
वॉरंटी सगळं भेटेल तो.
आणि हे वॉरंटी देतात आपल्याला चप्पलची.
वॉरंटी करून देतो, असं काय नाही. इन केस काय झाला बिंदास घेऊन यायचा. आणि रक्षाबंधनचा टायमाला अजून पॅटर्न माझ्याकडे नवीन येतील, पण हिल एवढी असतं आणि प्राइस रेंज तो 250-300 रेंजमध्ये असतो माझ्याकडे.
अच्छा, अजून येतील. अच्छा, 250 आणि 300च्या रेंज मध्येच आपल्याला इथे मिळून जातील.
एकदा व्हिजिट करा, बघा, ट्राय करून. जर तुम्हाला आवडलं तुम्ही तुमच्या मैत्रिणीला घेऊन यावा. आणि माझा स्टॉल जे आहे हे शिवाजी मंदिर गेट समोरच आहे. मी दुपार, हा शिवाजी मंदिर समोर प्लाझा थिएटर आले ना, त्याच्या समोर प्लाझा थिएटर आहे, त्याच्या समोर शिवाजी मंदिरचा गेट आहे.
शिवाजी मंदिर.
12 12:30ला मी येतो, रात्री 9:30 पण असतो. एव्हरी डे ओपन आहे, असं काय नाही कधी बंद असतं. मला 365 ओपन असतो. आणि बरंच 15-20 दिवसा महिन्यात तुम्हाला एक दोन नवीन आयटम भेटणार, पण हिल्सची माझी जे साईज आहे तेवढीच येणार आणि कम्फर्ट तुम्हाला फील असणार, कारण आपलं होममेड आहे. हे सगळं प्रॉडक्ट तुम्हाला कुठे भेटणार नाही. इकडे माझी सप्लाय पण आहे, पण इकडे मी दादरला सप्लाय नाही करत, मी लिंकिंगला तिकडे करतोय. पण तिकडे गेलं तुम्हाला 450-500 रेंज तुम्हाला तिकडे भेटेल.
अच्छा, दादरमध्ये असल्यामुळे आपल्याला 250 ते 300च्या रेंज मध्ये मिळेल.
आणि आपले कस्टमर रिपीट आपल्याकडे कम्फर्ट म्हणून अजून घेऊन जातो. तुम्ही पण आले, व्हिजिट केला तर आम्हाला पण बरं वाटणार. मॅडमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि या आमच्या इकडे.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. नक्की या स्टॉलला भेट द्या. बरेचसे तुम्हाला इथे ना वेगवेगळ्या टाईप मध्ये सँडल, चप्पल आणि मेन म्हणजे कम्फर्टेबल आहे, ते एक लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.